नागरिकांची कामे करायची नसेल तर राजीनामे द्या, आमदार आशुतोष काळेंची पंचायत समितीच्या कामचुकार अधिकाऱ्यांना तंबी. प्रत्येक गावात राजकीय स्थानिक हेवेदावे असतात. त्याप्रमाणे गावांतर्गत राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू असतात. यामध्ये पंचायत समितीच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी न पडता गावातील नागरिकांचे प्रश्न सोडविण्यास सर्वोच्च प्राधान्य द्यावे. आपली नेमणूक नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी केली आहे याची जाणीव ठेवा आणि जर नागरिकांची कामे करायची नसेल तर राजीनामे द्या, अशी तंबी आमदार आशुतोष काळे यांनी पंचायत समितीच्या कामचुकार अधिकाऱ्यांना व ग्रामसेवकांना जनता दरबारात दिली. एकत्रित जनता दरबारात ग्रामीण भागातील नागरिकांना आपल्या समस्या मांडण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नसल्यामुळे पंचायत समिती सर्व विभाग, पशुसंवर्धन विभाग व शासकीय पशु पैदास केंद्र वळूमाता ह्या विभागातील नागरिकांच्या अडचणी दूर करण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी प्रथमच पंचायत समिती कार्यालयात जनता दरबार घेतला. याप्रसंगी मतदारसंघातील अनेक गावातील नागरिकांनी ग्रामसेवकांबद्दल आपल्या तक्रारी मांडल्या. त्यावेळी त्या तक्रारी सविस्तरपणे जाणून घेऊन त्याबाबत संबंधित ग्रामसेवकाकडून माहिती घेतली असता समाधानकारक उत्तरे न मिळाल्यामुळे एरवी शांत असलेल्या आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबारात मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या मतदारसंघातील जनतेच्या सक्षम कामचुकार अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. संबंधित प्रश्नाची जाब त्या त्या अधिकाऱ्यांना विचारून तिथेच त्या प्रश्नाला पूर्णविराम देऊन त्यांनी जागेवरच नागरिकांचे प्रश्न मिटले.
कागद पडला, कागद पडला.
नाही, ते हे बघा, मी सांगते ना, मला बोलायचं.
व्यवसाय दाखला कोण देतो मग? ग्रामसेवक देतो. कोण म्हणलं? आम्ही घेतो दरवर्षी दाखला. हो बीडीओ साहेब.
कोणाच्या सही द्यायची असते?
ग्रामसेवकाचे साहेब जे सात दाखले त्याच्यात नाही व्यवसाय.
सरपंचाचं काय संबंध?
व्यवसाय
सरपंचाचं काय संबंध आला?
सरपंचाचं काय संबंध आहे? सरकारी अधिकारी लागतो
तुमच्या गावामध्ये सगळे व्यवसायाचे दाखले सरपंच देतात.
गावातला नाही विषय, जनरल
जनरल नियमावली असे जे सात दाखले द्यायचे ग्रामसेवक जे देऊ शकतो त्याच्यामध्ये व्यवसायाच्या दाखल्याचा उल्लेख नाही सेवा हमी
नियम नियमावली काय? नियमावली काय?
कोणते दाखले त्याच्यात मला दाखवा ना कुठे.
कायद्यामध्ये. जन्म
आम्ही दरवर्षी मी स्वतः घेतो दाखला, तर ग्रामसेवक कोण घेतो? मला दरवर्षी द्यावा लागतं बँकेला.
जन्म दाखला, मृत्यू दाखला, रहिवासी दाखला असे सात प्रकारचे दाखले.
रहिवासी दाखला सुद्धा मिळत नाही यांना.
रहिवासी सरपंच देतो.
लवकर भेटत नाही, खूप अं, रावणे करावं लागतात. ते बघतात काही बाकी आहे का, ते बघितल्यावर पण मग बघू, करू, देऊ असं असं उद्देश आहे आम्हाला उत्तर येतात.
काय सांगाव काय.
एनओसीचा प्रॉब्लेम आहे ना दादा, त्यांच्याकडे हा जेन्युइन प्रॉब्लेम आहे, प्रत्येक वेळेस प्रॉब्लेम आहे.
दादा बरं का हो, साहेब, एनओसी लागते त्यांना फक्त.
ते काही मग भाऊसाहेब, एनओसीला काय अडचण आहे?
एनओसीला काय अडचण आहे?
व्यवसाय करण्यास ना हरकत प्रमाणपत्र द्यायला काय अडचण?
ना हरकत प्रमाणपत्र.
आणि आपली बे- बेकरी आहे ना, नाही असं नाही आहे.
तुम्हाला सही करायला काय अडचण?
ग्रामपंचायतची काही एक हरकत नाही.
त्यांनी ग्रामपंचायतकडे अर्ज केलाय, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहे, तुम्ही तुमच्या सहीने देऊन टाका, त्यांचं काम होईल तर नाही होईल. हो, मी तुम्हाला काय प्रश्न विचार राहिलो?
तुम्हाला कळतंय का दादा काय?
मी स्वतः गेलेली होती.
मी तुम्हाला प्रश्न काय विचारला? तुम्ही तुमच्या सहीने देऊ शकत नाही का? तुमचं आहे ना आता इथं माझ्या समोर ते लेटर हेड घेऊन या, लेटर हेड घेऊन या, चला
मी सरपंच बाईकडे पण गेली होती, त्यांनी मला सांगितलं का आम्ही महिन्याला येतील घेऊ.
आता इथं सही पाहिजे तुमची, तुमची सही आता मला इथं पाहिजे, त्याशिवाय इथून उठायचं नाही. हो, इकडे लक्ष द्या माझ्याकडे, तुमचे लेटर हेड आत्ता घेऊन या आणि जोपर्यंत तुम्ही सही होत नाही तोपर्यंत उठायचं नाही, कळालं का? मागून घ्या. तुम्हाला गाडी देऊ का? गाडी द्याव का नाही? चला लेटर हेड घेऊन या.
ते त्यांना नाही, यांची पण चुकी नाहीये सर, यांची चुकी नाहीये, मी तुम्हाला सांगते.
नाही नाही, पण तुम्ही तुमच्या सहीने देऊन टाका ना. का बरं?
आहे तो कोण साहेब सांगा.
तुम्ही राजीनामा द्या ना, तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला काम नसेल करायचं तर.
नाही, आम्हाला माहिती त्यांना अडचण आणतात ते खूप, त्यांना खूप प्रेशर देतात ते.
काय नाही नाही तुम्ही तुमचं द्या दाखला, नाही तर तुम्ही सोडून द्या विषय. तुम्ही द्या सही, तुम्ही द्या मग, तुम्ही त्यांना पत्र काढा, आदेश काढा.
आपल्याकडं यांचं पत्र आलेलं आहे, यांचं पत्र आलेलं आहे आपल्याकडं, या या ताईंचं, ते यांना आदेशित करा, तात्काळ दाखला वितरित करण्यात यावा.
आता नियमानुसार जी कारवाई असेल ते दोन दिवसात करतो.
नाही नाही, नियमानुसार नाही, दाखला देण्यात यावा असं पत्र काढा.
चालेल.
चला तुम्ही काढा पत्र मग.
आपण मुद्दामून पंचायत समितीचा हा एक वेगळा जनता दरबार या ठिकाणी घेतलेला आहे. कारण बराच वेळा आपल्या महसूल आणि एम एस एम ई आणि इतर विभागामध्ये आपल्याला आपले प्रश्न मांडायला वेळ मिळत नाही, म्हणून हा मुद्दामून वेगळा जनता दरबार घेतलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही तक्रारी असतील ज्याच्यावरनं काही चौकशी आपण केली आणि त्या चौकशी अंती काही गोष्टी समोर आल्या असतील. बीडीओ साहेब आपल्याला विनंती, ठीक आहे, आमचं हे राजकारण चालू राहणार, आता सगळ्या पक्षा पक्षाचे लोक आहे, आम्ही काहीतरी आरोप करायचा, त्यांनी काहीतरी आरोप, हे चालू राहणार. त्याच्यामध्ये सामान्य लोकांचा तोटा होता कामा. गरीबाला जात नसते, गरीबाला पार्टी नसते, गरीबाचा जो काम करतो ती त्याची पार्टी असते.
ठीक आहे, आता तुमच्यावर आरोप होणार आहे, तुम्ही कितपत सिरियसली घ्यायचं. ठीक आहे, काही ठिकाणी तुम्हाला वाटतं आपल्यावर येईल म्हणून तुम्ही लगेच चौकशी करायची, तर गरिबांचा जर तोटा झाला तर योग्य होणार नाही. किंवा किती गोष्टीला कोणत्या गोष्टीला सिरियसली घ्यायचं हे आपण खऱ्या अर्थाने ठरवलं पाहिजे. अनेक अशा तक्रारी आहेत. ठीक आहे, आता प्रत्येकाला अपेक्षा असते आपल्याला लाभ मिळाला पाहिजे, घरकुलाचा असेल किंवा व्यक्तिगत ज्या काही योजना विविध शासनाच्या आहेत तर त्याचे निकष ठरलेले असतील त्या पद्धतीने आपण देण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त लोकांना कसं मिळेल, त्याला निकषात कसं बसवता येईल, जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळाला पाहिजे हा हेतू घेऊन आपण जर काम केलं लोकही समाधानी राहतील, जाऊन द्या बुवा काहीतरी लाभ आपल्याला मिळाला आहे. किंवा आपण त्या पद्धतीने विचार करा. ठीक आहे, काही चुकीचे लोक असतील, मी म्हणणार नाही का शंभर टक्के सगळे चांगल्याच पद्धतीने काम करत असतील, काही चुकीच्या गोष्टी होत असतील, त्या गोष्टीवरनं सगळ्यांनाच तिथं शिक्षा होता कामा नये. त्या पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं. आपले सर्वच डिपार्टमेंट आहे काम करण्याचा चांगला प्रयत्न करत असतात. तिथेही सगळ्या प्रकारचे लोक आहेत, हे चांगले करता काही करतही नाही. जे करत नाही त्यांना तुम्ही योग्य वेळेस योग्य काय म्हणतात का समज दिली पाहिजे. चुकीच्या कामं कोणी करू नये, त्या पद्धतीने सर्वांना सूचना दिल्या तर सगळं काम योग्य पद्धतीने होईल आणि जनता दरबार घ्यायची गरज पडणार नाही. ज्या त्या गोष्टी वेळेवर झाल्या तर एवढं मला याची सगळ्या गोष्टी घ्यायची गरज नाही, कारण ग्रामपंचायतच्या निवडणुका चालूच आहे. ठीक आहे, पंचायत समिती जिल्हा परिषद नाही, सरपंच ग्रामपंचायत सदस्य तर आहे, त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे लोक जात आहेत, तेव्हा त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून किंवा स्वतःहून मांडायला काही लोक येतात, ते वेळच्या वेळी सोडवल्या गेल्या, एवढं तक्रारी येणार नाही असं मला वाटतं.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.
Atma Malik multi speciality hospital, Kopargaon Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा, एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.